सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रीचा पहिला दिवस, या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी, पूजा कशी करावी, माळ कोणती घालावी, नैवेद्य कोणता दाखवावा आणि मंत्र जप कोणता करावा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवरात्रीचा पहिला दिवस, या दिवशी 22 सप्टेंबर 2025, वार सोमवार, या दिवशी घटस्थापना केली जाणार आहे आणि मा दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाची म्हणजेच मा शैलपुत्रीची या दिवशी पूजा केली जाते. पहिल्या दिवशी घटस्थापनेनंतर शैलपुत्री म्हणजे हिमालय आणि पर्वतराजा हिमालयाची कन्या असल्यामुळे माता पार्वतीला शैलपुत्री म्हणतात. माता पार्वती ही भगवान शंकर यांची पत्नी असून तिचे वाहन वृषभ म्हणजेच बैल आहे, म्हणून तिला वृषभारूढा असेही म्हणतात. असे मानले जाते की जो कोणी मा शैलपुत्रीची भक्तिभावाने आणि विधिपूर्वक पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते. त्या दिवशी देवी शैलपुत्रीचे पूजन करून देवीला शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी घटाला पहिला दिवस असल्यामुळे नागवेलीच्या पानांची माळ घालायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पिवळ्या फुलांची देखील माळ घालू शकतात. या दिवशी आपल्याला देवीची जास्तीत जास्त पूजा करायची आहे आणि देवीच्या ओम देवी शैलपुत्रे नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा जास्तीत जास्त जप आपल्याला करायचा आहे. देवी शैलपुत्रीचे रूप अतिशय शांत, साधे, विनयशील आणि दयाळू आहे. आईच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ आहे. अशीच नवरात्रीत कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा, मंत्र, माळ, नैवेद्य करायचा याविषयीची संपूर्ण रोज माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, तुमची कुलदेवी नक्की लिहा. धन्यवाद.